गेल्या सहा दिवसापासून उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील त्यांचे उपोषण सोडण्यासाठी सरकारच्या शिष्टाईला यश आल्याचं दिसतंय. मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनात आज सरकारला मध्यस्थी साधण्यात यश मिळालं आहे. मंत्री शंभूराज देसाई यांच्या नेतृत्वात सरकारच्या शिष्टमंडळासोबत झालेल्या चर्चेनंतर जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित केलं आहे. तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंग पाटील यांनी काल रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत मराठा आरक्षणावर लवकरात लवकर निर्णय घेण्याबाबत चर्चा केली होती. यावेळी औसाचे आमदार अभिमन्यू पवार देखील उपस्थित होते. या चर्चेनंतर सरकारचं शिष्टमंडळ अंतरवाली येथे पाठवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. दोन दिवसापूर्वी बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली होती. राऊत यांनी अंतरवालीत तर राणा पाटील यांनी मुंबईत मराठा आरक्षणासोबत चर्चा सुरू ठेवत जरांगे पाटलांच्या मागण्या लावून धरल्या. यानंतर मंत्री शंभूराज देसाई यांच्या नेतृत्वात आज आमदार राणा पाटील आणि राजाभाऊ राऊत तसेच नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांच्या उपस्थितीत उपोषण स्थगित कर सरकारला एक महिन्याची वेळ जरांगे पाटील यांनी दिली आहे. त्यासोबतच मराठा आरक्षण कार्यकर्त्यावर असलेले गुन्हे देखील मागील घेण्यास सांगितले आहेत. तीस जूनच्या आधी कार्यवाही पूर्ण करण्याच्या सुद्धा सूचना दिल्या आहेत. त्यासोबत या मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या विधानसभेला जरांगे पाटील उतरणार असं वक्तव्य स्वतः जरांगे पाटील यांनी केलं आहे.
मी अधिकारी जादा लागले तर सीएम साहेबांच्या परवानगीनं जादा अधिकारी नेमतो तिथं.
माझी एक विनंती आहे राय साहेब, मला नाही जायचं राजकारणात, मी त्यासाठी मरमर झाली. माझ्या समाजाला बी मला न्यायचं, पण ते नाही नाही मला बोलण्याचा आंदोलक म्हणून बोलण्याचा उद्देश माझा ते आहे.
हा दादा,
म्हणजे मला वाटतं नको मला तिकडे जायचं म्हणून मी हे उपोषण करतो.
करू नका, तुमची गरज आहे दादा सगळ्यांना.
मला हे देऊन टाका वाटतं, आम्हाला तिकडे जायचं नाही.
हा ना, ते सुद्धा चेहरा बघितला
आता तुम्ही जर हे दिलं हेच लोक डोक्यावर घेऊन नाचतील ना तुम्हाला. मला राजकारणाचं नाही जायचंय, पण नाही दिलं ना मला नाविलाजाने जावं लागेल.
साहेबांची मनापासून इच्छा आहे, सीएम साहेबांची मनापासून इच्छा आहे.
मी ही मरमर सांगतोय, नाविलाजाने नाही सरकारनं दिलं की मला तिकडे वळायला लागतंय आणि मला आणि समाजात तिकडे वळायचं नाही. सगळ्यात ते आम्ही तुम्हाला मेन ती सांगतो की आम्हाला तिकडे नाही जायचं, नाही दिलं की तिकडे गेल्याशिवाय पर्याय नाही.
महिन्याभरात होईल का?
मी मी
अजय, महिन्याभरात होईल का?
हा, करू प्रयत्न आपण लवकर, म्हणजे महिन्यापर्यंत.